Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यात सध्या दुचाकी स्वारांचा मोठा सुळसुळाट झालेला पाहायला मिळत आहे. सावरकर नगर येथील जानकर हॉस्पिटलसमोर नेवरी येथील ओंकार उमेश भुते याने मोबाईलवर बोलत गाडी चालवत असताना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी निघालेल्या बाजीराव जगन्नाथ जाधव वय पंचावन्न यांना जोराची धडक दिली. त्यावेळी तिथे असणाऱ्या विजय लोहार सर यांनी जखमींना उपचारासाठी दवाखान्यात नेण्यास मदत तर केलीच, पण मोटरसायकल स्वाराचा फोटो काढून पोलिसांना दिल्याने पोलिसांनी त्याला अटक केली आहे. सावरकर नगर येथील या रस्त्यावर एका बाजूला गाड्या कशाही पार्क केलेल्या असतात, तेथे कायमस्वरूपी पोलिसांनी उपाययोजना करणे गरजेचे आहे. मोबाईलवर बोलत अपघात होण्याचे प्रमाण शहरात वाढलेले दिसत आहे. पोलिसांनीच यावर अलर्ट होऊन कडक कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच पालक, शाळेतील शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांनी जमेल तसे विद्यार्थी, तरुण आणि गाडी चालवत मोबाईलवर बोलणाऱ्यांमध्ये परिवर्तन करण्यासाठी पुढे आले पाहिजे, कारण प्रत्येकाचा जीव अनमोल आहे. पण मोबाईलवर बोलणाऱ्यांमुळे दुसऱ्याच्या जीवाला धोका कशासाठी? आज घडलेली घटना ही अशीच होती. उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये जाणाऱ्या त्या सर्वसामान्यांची काहीही चूक नसताना त्या तरुणाच्या चुकीमुळे त्यांना जखमी व्हावे लागले. अशा घटनांमध्ये मोटरसायकलस्वार पळून जातात, त्यांना अडवण्यासाठी कुणीही पुढे येत नाही. पण विजय लोहार सरांनी माणुसकीचे दर्शन घडवताना जखमींना हॉस्पिटलमध्ये तर नेलेच, पण त्या मोटरसायकल स्वाराचा फोटोही काढला. त्यामुळे पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी पोलिसांनी प्रचंड अलर्ट राहिले पाहिजे आणि समाजानेही अशा घटनांमध्ये मदतीची भावना ठेवली पाहिजे. या घटनेतील विजय लोहार सरांची मोठी चर्चा होत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.